नाशिक शहरामध्ये भर दिवसा खून झाल्याने नाशिक शहर हादरलाय मसूळ पोलीस शाळेच्या हद्दीत एका ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा खून झालाय नाशिकमध्ये खुनाचं सत्र सुरूच आहे भर दिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे कुसुम सुरेश एक बोटे असं मृत महिलेचं नाव आहे पंचवटीतील गुलमोहर कॉलनी स्वामी समर्थक केंद्र या परिसरातील राधानंद अपार्टमेंट मध्ये भर दिवसा ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेचा खून करण्यात आलाय घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस उपायुक्त नितीन जाधव म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे आणि यामध्ये सर्व अँगलने तपास सुरू असून गुन्हेगाराची माहिती मिळालेली आहे आणि त्याच्या मागावर पोलीस पथक आहेत आणि त्याचा शोध सुरू आहे तर लवकरच अटक केली जाईल सर त्या आत्ताचीच घटना आहे त्यामुळे सर्व अँगलने तपास सुरू आहे पण प्राथमिक संशयित आपल्याला ते लक्षामध्ये येत आहे त्या अनुषंगाने तपास सुरू आहे आणि हा देखील अँगल बघत कौटुंबिक वाद आहे किंवा कसं तपासामध्ये पुढे निष्पन्न होईल सध्या तरी आरोपीला ताब्यात घेणं हा मुख्य याच्यामध्ये प्रयत्न आहे दोन ते तीन दिवसापूर्वी ते भांडणं आपण ती देखील शक्यता पडतो बघू शकतो पण सध्या आरोपी आपण ताब्यात घेता घेतानंतरच नेमकं कारण काय आहे इतर काही कारण काही लक्षामध्ये येईल तपासून सुरू लोकच आरोपीला अटक केलं जाईल माल प्राथमिक वाद आहे असं दिसतंय परंतु आरोपी जेव्हा अटक होईल त्याला पुष्टी सांगू शकतो आरोपीला अटक करणे प्रथम प्राधान्य आहे त्यानंतर आपण पडतळी करून सांगू शकतो पण आरोपी कोण असू आपल्याला माहिती आहे प्राथमिक आणि त्याला अटक करणं सुरू आहे या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला का हो गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे पुढील तपास पोलीस करीत भरदिवसा ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेचा खून झाल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाशिककरांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालंय